दुधाला प्रति लिटर 40 रुपये भाव मिळावा या मागणीसाठी कोतुळ या ठिकाणावरून संगमनेर या प्रांत कार्यालयावर भव्य ट्रॅक्टर रॅलीचे आयोजन दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समितीच्या नेतृत्वाखाली करण्यात आले आहे. शेकडो ट्रॅक्टर घेऊन ही रॅली कोतुळवरून आता मार्गस्थ झाली असून गावगावातून ट्रॅक्टर या रॅलीमध्ये सहभागी होत आहेत. पंजाब पॅटर्न अकोल्यात साकारत दूध उत्पादकांनी जबरदस्त आंदोलन उभे केले आहे. दुधाला 40 रुपये प्रति लिटर भाव मिळाला पाहिजे, पशुखाद्याचे दर कमी झाले पाहिजे, दुधाला FRP व रेव्हेन्यू शेअरिंगचे धोरण लागू झाले पाहिजे, दूध भेसळ थांबली पाहिजे या प्रमुख मागण्यांसाठी 18 दिवस कोतुळ या ठिकाणी शेतकरी आंदोलन करत आहेत. या मागण्यांसाठी सुरू असलेल्या आंदोलनाला केंद्रस्थानी आणण्यासाठी ही ट्रॅक्टर रॅली काढण्यात आली आहे. दरम्यान कोतुळ दूध आंदोलन व ट्रॅक्टर रॅलीचे शरद पवार यांच्या उपस्थितीत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना निवेदन सादर केले. यावेळी डॉक्टर अजित नवले, विनोद देशमुख, अभिजित देशमुख, बबलू देशमुख, प्रकाश देशमुख व नामदेव साबळे यांचा शिष्टमंडळात समावेश होता. आज दिनांक 23 जुलै रोजी कोतुळ ते संगमनेर भव्य ट्रॅक्टर रॅली निघाली असून अकोले व संगमनेर तालुक्यातील दूध उत्पादक पक्षभेद विसरून शेतकरी म्हणून आंदोलनात सामील झाले आहेत. तर शरद पवार यांनी अकोले येथील मेळाव्यात शब्द दिल्याप्रमाणे काल मुख्यमंत्र्यांकडे दूध उत्पादकांचा प्रश्न मांडण्यासाठी पुढाकार घेतला. मुख्यमंत्री यांनी पुरेसा वेळ दिला. दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समिती यांनी शरद पवार व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आभार व्यक्त केले आहेत. आजच्या ट्रॅक्टर रॅलीत शेतकरी मोठ्या संख्येने ट्रॅक्टर व ट्रॉलीसह सहभागी झाले आहेत. दुधाला 40 रुपये भाव मिळावा, दुधाला FRP व रेव्हेन्यू शेअरिंगचे धोरण लागू करावे, दूध भेसळ थांबावी, पशुखाद्याचे दर कमी करावेत इत्यादी मागण्यांसाठी अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील कोतुळ येथे सुरू असलेले आंदोलन प्रश्न सुटेपर्यंत सुरू ठेवण्याचा संकल्प दूध उत्पादकांनी केला आहे. आज निघालेल्या भव्य ट्रॅक्टर रॅलीमध्ये अकोले व संगमनेर तालुक्यातील शेकडो ट्रॅक्टर सामील झाले असून ट्रॅक्टर रॅलीची रांग किमान 10 किलोमीटर लांब होती व 55 किलोमीटरचे अंतर पार करून रॅली संगमनेर शहरात थोड्या वेळात धडकेल. दूध व्यवसायात शेतकऱ्यांसाठी केवळ शेण शिल्लक राहिले आहे. ट्रॅक्टरच्या मधून शेण नेत प्रांत कार्यालयाच्या समोर ते ओतून शेतकरी या रॅलीच्या माध्यमातून आपला असंतोष व्यक्त करणार आहेत. 23 जुलैच्या भव्य रॅलीनंतर सुद्धा कोतुळ येथे सुरू असलेले व राज्यभर सुरू असलेले आंदोलन प्रश्न सुटेपर्यंत सुरूच राहणार आहे, असे डॉक्टर अजित नवले यांनी म्हटले आहे. दुधाला प्रति लिटर 40 रुपये भाव मिळावा या मागणीसाठी कोतुळ या ठिकाणावरून संगमनेर प्रांत कार्यालयावर भव्य ट्रॅक्टर रॅलीचे आयोजन दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने करण्यात आले आहे. आज दिनांकासाठी कोतुळहून अशोक शेळके.
दिवस ऐका ना, पुढे जाणार म्हाळुंगेचा पूल जरी झाला, शहर चोकअप होणार आणि तिथून प्रातिनिधिक रूपात
मी तिथे येतो ना डॉक्टर साहेब.
आपण
म्हाळुंगीच्या
मगाशीच अफवा पसरली, अजित नवले ताब्यात घेतलं, पीठपट्ट्या चालू झाल्या, महाराष्ट्रभर भानगडी, सॉफ्टली पार पाडू. कारण मला माहिती की इथे फार मोठी क्रांती केली आणि आम्ही दंगा केला की लगेच 40 रुपये होतील असं होणार नाही. शेवटी युक्तिवाद करून आणि बैठका करून आणि सरकारला कन्व्हिन्स करूनच ते करावं लागेल. हे रस्त्यावर होणार नाही. पण रस्त्यावर ताकद जोपर्यंत उतरत नाही तोपर्यंत तिथे आमच्या म्हणण्याला पण काही केलं. प्लीज सहकार्य आणि विश्वास ठेवा. 35,000, 30-35 हजार लोक सर पायी घेऊन आम्ही निघालो, सॉफ्टली पार पडलं ना, एक सुद्धा कॅज्युअलिटी नाही. एक माणूस हार्ट अटॅक घेऊन त्याचा ब्लड प्रेशर लो झाला, इथून आम्ही हलवला ना, तो वाचवला, तो त्याचं बिल आम्ही सगळं पेड करून म्हणजे जगवला मागच्या लॉंग मार्च मध्ये. ते लोकांची आम्हालाही काळजी आहे. नका साहेब. हे बघा साहेब, मी जिथं कन्व्हिन्स होणार नाही ना तिथे टाइमपास करण्यात अर्थ नाही.
नाही आता एक अजित, आता किती ट्रॅक्टर आहेत आपल्यासोबत?
हेवी ब्लॉक होते हे मला कळतंय. मी त्यांना अत्यंत सोपा मार्ग आहे, मी सोपा
एवढे ट्रॅक्टर तुम्ही थांबवणार कुठे?
ते आपला विषय काय होता, आमचा असा अंदाज होता की 30 ते 40 ट्रॅक्टर.
मार्ग आहे. मी काय म्हणतोय हे बघा, इकडनं गेलो ना आपण, आम्ही संगमनेर नाशिक रोडला टर्न होतो. नाशिक रोड टू वे आहे, एक वे तुम्ही चालू ठेवा, एक वे जो आहे तो आपण कन्व्हर्ट करू रॅलीच्या ह्याच्यासाठी, आणि आमची रॅली सरळ जाऊन आम्ही रांगेत उभं राहू आणि प्रांत कार्यालयात जाण्याऐवजी आपण रेस्ट हाऊसला आपण या, तिथे आम्ही आपल्याला निवेदन देऊ, रांगेत हे ट्रॅलीज उभे राहतील, एकाच बाजूने तोंड राहील. मला कळतं ना साहेब, ते ट्रॉलेज वळवायचे आहेत, गाड्या वळवायच्या आहेत, तुम्हाला त्रास देऊन आम्हाला काय करायचं? आणि म्हणून सॉफ्ट मार्ग सांगितला आणि तो पुढे जाऊन मग आपल्याला परत राऊंड करून परत आम्हाला अकोल्याला आणता येऊ शकतो. इतकं सॉफ्ट पाथ, याच्यापेक्षा सुंदर काय?
असं होईल का?
नाही, काय झालं, एक मिनिट डॉक्टर साहेब,
100% विश्वास ठेवा प्रांत साहेब, विश्वास ठेवा. 40 वर्ष आम्ही हे काम करतो.
सर काय झालं आपलं जे
त्यांचे पण आरोप आहेत.
त्यांचं सहकार्य इंजिनिअरिंग कॉलेज पर्यंत लावते साहेब, इतकं प्रचंड मोठा रस्ता आहे. आणि मी आपल्याला अनुभवाच्या आधारे सांगतो की एकदम शांतपणाने, बिलकुल त्याच्यामध्ये हे नका. पण हे बघा साहेब,
शेवटी कसं आहे आता,
काय बघ त्याने,
दुसरं बघा, तुमचं बाकी सगळं मान्य करू, चला मी सांगतो तो प्रस्ताव मी मागे घेतो, तुम्ही सांगाल त्या प्रस्ताव, परंतु संगमनेरला जायचं नाही हा प्रस्ताव मान्य नाही
नाही ते ट्रॅफिक जॅम होईल आता त्याच्यामुळे म्हणतोय, दुसरा काही इश्यू नाही बरं का.
कारण काय होईल, एवढं आहे पूर्ण शहर जाम होऊन जाईल.
साहेब. पुढे नेऊ नका म्हणून सगळ्या मंत्रालयासहित सगळे सांगायला आले रेस्ट हाऊसला, मी ऐकलं का नाही?
नाही, सर्व आहे.
त्यामुळे ह्या कितीही चर्चा झाल्या तरी मी ऐकणार नाही, हे क्लिअर आहे. आणि ऐकणार का नाही, तो दुराग्रह नाहीये, ती त्या शेतकऱ्यांच्या प्रती असणारी कमिटमेंट.
म्हणजे बरोबर आहे ते. पण आता बघा तुम्ही एक फक्त एक मुद्दा समजावून घ्या फक्त की आपली जी घ्या
पाणी आम्हाला कळतंय, कोणाच्या घरावर जाणं बरं नाही, पण संगमनेर प्रांत कार्यालय आता तुम्ही आमचे पालक आहे, तुमच्यापर्यंत येऊ द्या आम्हाला, काय प्रॉब्लेम नाही.
डॉक्टर साहेब, एक मिनिट.
नाही, आमचा कन्सर्न तोच आहे फक्त.
डॉक्टर साहेब, आपण एक केलं समजा यार, एक मिनिट.
करून दुग्ध विकास मंत्र्याकडे घ्यायचं, हे विखे पाटलाची सही आहे, तो कागद माझ्याकडे आहे. काय झालं त्याचं? हे अनुभव आहे साहेब, हे पिकून गेले केस, हेच करता करता मोर्चा निघाले की मान्य करतात, नंतर पाठ फिरवली की हम आपके है कौन. करू द्या आम्हाला साहेब, मागा नका, होणार नाही साहेब.
नाही, हा जो मुद्दा आहे ना वाकचौरे साहेब.
याची खात्री आम्ही देतो.
नाही, पुढे गेलं की होणार डॉक्टर.
करू आपण.
आपण म्हाळुंगी जवळ जर थांबलो
एवढी काळजी शहर चोकअपची आहे साहेब, आणि ह्या लोकांची अर्थव्यवस्था चोकअप झाली त्याची काळजी कोणी करायची?
ती आहेच ना. बघा आता हे
एक एका आत्महत्या करायला लागले साहेब. एक एक गाडी, एक एक गाई एक एक लाखाची आहे. 10-10 20-20 लाख रुपये कर्ज आहे. 200-200 लिटर दूध घालतायत, प्रत्येक लिटर मागे 10 रुपयाचा तोटा आहे साहेब, आणि एक वर्ष भोगताय. संगमनेर 10 मिनिट चोकअप होण्याची इतकी काळजी, आणि हे यांच्या सगळ्या नसा चोकअप हो राहिलेल्या आहेत, त्याचं काय करायचं साहेब?
नाही, तसं नाही.
हे मांडायचं की नाही साहेब? तुम्ही पण सगळी शेतकऱ्याचीच पोर आहे, तुम्ही खात्रीपूर्वक मी सांगतो तुम्ही शेतकऱ्याशी संबंधित आहे, मी तुमच्या चेहऱ्यावरून सांगतो.
नाही जो
तुमच्याच लेकराची तुमच्या आईबापाची बाजू घेऊन लढतोय आम्ही साहेब, मदत करा
वाकचौरे साहेब, प्रांत साहेबांनी साहेबांना विनंती आहे की ते मराठा आंदोलन किरकोळ मुद्द्यावरून पेटवलं तसं दुधाचं आंदोलन पुन्हा अकोल्यामुळे महाराष्ट्रात उभं राहिले
तुम्ही आम्हाला सहकार्य करा.
नाही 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 तसं काही नाही.
लोक मोठ्या प्रमाणामध्ये, असे थोडासा मार्ग काढला पाहिजे.
आपल्याला जे सांगताय ते म्हाळुंगीपाशी गेलं तरी होणार आहे.
बरोबर आहे ना?
तिथनं घालल्यानंतर मी प्रांत साहेबांच्या कार्यालयात जाण्याचा पण आग्रह सोडतो. मी काय म्हणतोय, रेस्ट हाऊस, पण संगमनेर में आएंगे साहब.
नाही, म्हाळुंगी आमचं जे म्हणणं आहे ना ते
आज संगमनेरला येणार
ते म्हाळुंगी पूल
संगमनेरचाच पार्ट आहे ना,
आणि आम्ही
संगमनेरमध्ये आहे की ते अजून चांगलं.
संगमनेरमध्येच आहे ना.
संगमनेरला आम्हाला यासाठी यायचंय की आम्हाला त्यांना सांगायचंय की संगमनेर नंतर लोणी 25च किलोमीटर आहे, नीट वागा, या चर्चा करा.
नाही, म्हाळुंगी म्हणजे संगमनेरमध्ये म्हणतोय मी.
आज संगमनेर पर्यंत आज येणार आहे आम्ही, पण त्यांना हेही सांगायचंय की संगमनेर नंतर लोणी फार लांब राहते.
तेच म्हणतो, संगमनेरच आहे. म्हाळुंगी पूल संगमनेर फक्त ते म्हणजे सोपं होईल ना ते डॉक्टर साहेब.
हायवेचा कळला जातो. आमचं तेच म्हणणं आहे.
बिलकुल कुठलीही कायदा सुव्यवस्था, ट्रॅफिक पण अत्यंत. मी यांना काय विनंती केली की आम्हाला आमच्या पद्धतीने हाताळू द्या, ते उलट सॉफ्टली हाताळलं.
बोलवलंय म्हणजे तुमचा मोर्चा अडवला की तुमचं काय चर्चा झाली आणि काय म्हणणं आहे?
गेल्या 11 महिन्यापासून आंदोलन चालू आहे. कोतुळचे लोक 18 दिवस बसलेले आहेत. यापूर्वी तालुक्यात एक उपोषण झालं, कळस या ठिकाणी रास्ता रोको झाला. रास्त मार्ग काढायऐवजी या अशा प्रकारे आंदोलन चिरडणं किंवा दबून धरणं हा याच्यावरचा पर्याय होऊ शकत नाही. आम्हाला संगमनेरला आज कोणत्याही परिस्थितीत जायचं आहे, संगमनेरला जाऊन आमचं म्हणणं मांडायचं आहे आणि आम्ही संगमनेरला जाऊ शकतो तर आम्ही लोणी किंवा मंत्रालय या ठिकाणी सुद्धा येऊ शकतो, हा संदेश आज आम्हाला द्यायचा आहे. शेतकऱ्यांचा अंत पाहू नका, दूध उत्पादकांचा अंत पाहू नका, अडवणूक थांबवा आणि दूध उत्पादकांना न्याय द्या, यासाठी आम्ही पणाला लावायला निघालेलो आहे. जेल, तुरुंग, लाठ्या काठ्या अकोल्याच्या भूमीसाठी नवीन नाही. आमच्या अगोदरच्या पिढीनं आणि आम्ही सुद्धा हे सगळं भोगलेलं आहे. परत भोगावं लागलं तर परत भोगू. शेतकऱ्यांशी इमान हे गहाण ठेवणार नाही, शेवटपर्यंत लढा नेणार. आज कोणत्याही परिस्थितीत संगमनेरपर्यंत जाणार, काहीही किंमत मोजावी लागली तरी जाणार, हे आम्ही नम्रपणाने पण तितक्याच ठामपणाने आम्ही सांगितलेले
मुख्यमंत्र्यांबरोबरची जी चर्चा झाली, मुख्यमंत्र्यांबरोबरची जी चर्चा झाली ती निष्फळ आहे का?
आहे.
पवार साहेब तुम्ही भेटले.
मुख्यमंत्र्यांबरोबर कुठलीही चर्चा झालेली नाही. मुख्यमंत्र्यांना आम्ही केवळ निवेदन देऊन आलोय आणि सांगितलंय की यात लक्ष घाला. माननीय दुग्ध विकास मंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये झालेल्या बैठका निष्फळ झालेल्या आहेत, त्यामुळे बैठका चर्चा करण्याजोगं आमच्याकडे काही नाही. निर्णय द्या आणि 40 रुपये आम्हाला कसे मिळतील दुधाला याच्याबद्दलचा कारवाई करा, एवढं सांगून आलेलो आहे. काल कुठेही चर्चा झालेली नाही.
दुग्धविकास मंत्र्यांनी एक स्टेटमेंट केलंय की दूध भुकटीच्या संदर्भाने.
दुधाला 40 रुपये भाव मिळावा ही आमची मागणी आहे. बाकी केसावर फुगे विकणं आता त्यांनी आणि सर्वांनीच थांबवावं. शेतकऱ्याची पोरं हुशार झालेली आहेत, त्यांना सगळे डावपेच कळतात. त्यामुळे दूध फुकटे आयात केली काय, निर्यात केली काय, स्थगिती दिली काय, काही घेणं नाही. 40 रुपये शेतकऱ्याला द्या आणि विषय संपवा.
मोर्चा संगमनेरला नेल्यानंतर नक्की तुमच्या मागण्या पूर्ण होतील का?
आंदोलनाचं.
आंदोलनाचा तो एक टप्पा आहे. आम्ही संगमनेरला येऊ शकतो, त्याचप्रमाणे पुढेही जाऊ शकतो आणि मंत्रालयातही जाऊ शकतो. हा इशारा आज अकोल्याचे शेतकरी देऊ पाहत आहेत. कोतुळच्या आंदोलनाला आज इतके दिवस झाले, त्याची दखल घ्या एवढं सांगण्यासाठी. आणि दुधाच्या धंद्यामध्ये दुसरं काही शिल्लक राहत नाही, फक्त शेण शिल्लक राहतं. शेणाचा ट्रॅक्टर घेऊन चाललेलो आहे, हे शेण सुद्धा तुम्हाला घेऊन टाका असं सांगण्यासाठी आणि ते शेण होण्यासाठी आम्ही चाललेलो आहे.
पोलिसांनी काही तुम्हाला आता मागण्या केल्या त्या नक्की तुम्ही पूर्ण करणार का?
पोलिसांचं काम पोलिसांनी करावं. पोलीस सुद्धा शेतकऱ्यांची मुलं आहेत. त्यांना आम्ही सांगितलंय की कायदा सुव्यवस्था आमच्याकडून बिघडणार नाही, मात्र आम्ही मेल्या आईचं दूध सुद्धा पिलेलो नाही. कुणी अडवलं तर त्याचं उत्तर कसं द्यायचं अकोल्याच्या जनतेला माहित आहे, ते दिलं जाईल.